मित्रांनो, आता माळशिरसचं जे आदत मैदान झालं त्या मैदानात पुन्हा एकदा कित्येक मैदानात आदत मैदानात विजेतेपद घेणारा एक्का यानं पुन्हा एकदा एक नंबर घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, एक्काकडं पाहू शकता, आत्ताच पळून आलेला आहे. काय सांगाल, पुन्हा एकदा मोठ्या मैदानात मोठं यश?
काय पळतोय त्याच्या जीवावरती चांगला पळतोय, त्याच्यामुळे प्रत्येक मैदानात यश मिळते.
हम्म. हम्म.
आणि पेडगावला बी त्या दिवशी हिंदकेसरी झाला आणि आज बी एवढ्या मोठ्या माळ माळशिरस मैदानात दोन दुसरा दुसऱ्यांदा परत हिंदकेसरी झाला.
हम्म. हम्म.
ह्याच्यापेक्षा काय पाहिजे अजून?
बरोबर. कितवा गुलाल आहे म्हणजे घेतल्यापासून?
किती आहे अधिक
सातवा सातवा गुलाल आहे.
सातवा. हां, बर.
टोटल एक नंबर.
हां, एक.
एकही मैदान फैल गेलं नाही.
हां
आणि फक्त एक मैदान आठवं जी पेडगावला झालं लखनभर, तेवढं जरा थोडंसं
हां हां हां
सेमीला
कारणास्तव काहीतरी आपलं <clears throat> तेवढं, नाहीतर आठ मैदानापैकी सात नंबर, सात मैदानात एक नंबर आहे.
म्हणजे क- काय आज शेवटी बैलाच्या सगळ्या ब मूड वगैरे. हां, वा, धमाकेदार सुरुवात घेतल्यापासून केलेलीच आहे आणि अजूनपर्यंत ती सुरुवात आहे. पायऱ्याचं नियोजन कसं झालं? कारण कसं पायरे म्हणजे अं, एक वेगवेगळ्या आपण म्हणू स्टाईलची बैलं पळणारी, कसे कसं पायऱ्याचं नियोजन कसं केलं? कारण हा बैला बऱ्याचशा टॉपच्या बकासूर असेल ह्यांच्याबरोबर पळत राहतो, हे नियोजन कसं होतं?
पहिऱ्याचं काय आपले संबंध बी चांगले आहेत प्रत्येकासंग.
हम्म.
दुसरी गोष्ट, एक्का पळतोय म्हणल्यावर पळणाऱ्या बैलाला कोण नाही म्हणणार नाही.
हम्म.
आणि बकासूर असू द्या किंवा आपले तारेकर भाऊ असू द्या, सगळ्यांनी आपल्याला सहकार्य करून आपल्याला बैल दिली.
घरणिकी
घरणीक राजा असू द्या, बाबूसेठ बिबूसेठ, चांगले संबंध आहेत आपले.
हम्म.
आणि आमचे बंधू मी असेल, आमचे दुसरे सुमित बंधू आहेत पुण्याला, त्या सगळ्यांच्या नियोजनानं होत जाते.
हम्म. हम्म.
संबंध चांगले आहेत सगळ्यांसंग आणि नाही म्हणत नाही कोण.
हम्म.
आणि समोरून बी स्वतःहून फोन करतात. त्यांनी असं कधी म्हणजे मोठेपणा केला नाही की माझा बैल मोठा आहे आणि याचा आदत आहे, देव कसा काय कसा, पण मनाने बैल दिली त्यामुळे आज एक नंबरमध्ये तो पळतोय, एक नंबर करतोय आणि दोन वेळा आज हिंद केसरी झालेला आहे तो.
बर, मी पुढे जाऊन संबंध चांगले आहेत का बैल पळतोय म्हणून देतात?
बैल पळतोय म्हणून संबंध चांगले राहिले <laughs> महत्वाचं आहे.
बरं बरं.
आणि दुसरी गोष्ट, आमचे जुने ड्रायव्हर आम्हाला आपलं परत सहकार्य केलं.
हम्म.
आम्ही म्हातारा ड्रायव्हर घेतल्यापासून म्हातारा ड्रायव्हरच आणतो.
हम्म. या. नाव जा- नाव म्हातार असले पण तरुण आहेत की हा, सगळं या. कसं काय नाव ही कसं पडलं ते सांगा.
घरच्यांनी ठेवले ना लहानपणी, म्हणते पोटाला आलंय माघारी.
असं कसं नाव ठेवलं? बरं बरं बरं. किती वेळा पळवलाय तुम्ही एक्का?
शे पेडगावचं एक नंबर केलं, आजचं एक, आणि ह्याच्यात पण राहिली आपले काय द्या
हम्म.
दोघांनीच पळाला आतापर्यंत, बाबलू ड्रायव्हर आणि म्हातारा.
दु- हा, ब-
बबलू चाच्यान मी.
किती वर्ष तुम्ही बैलगाड्यात आहे?
मला झाली सत्तावीस वर्ष.
अरे बापरे, सत्तावीस वर्षात एक वेगळा बैल. ह्या बैलाचं तुम्हाला प- व- वैशिष्ट्य काय दिसते? आदत आहे, ह्या मापाचा आदत अं, बैल शोधून सापडायचा नाही.
नाही शक्यतो, नाही ना, खिलार आहे बैल, जाती गुतीचा बैल आहे.
हा ना. आणि वैशिष्ट्य काय तुम्हाला पळवताना दिसते?
पळतोय फास्ट,
हां.
बरं, मी आता काय वेळ घेत नाही. पुढचं नियोजन कसं असणार आहे आता? किती दिवसातनं काढतात ते महत्त्वाचं आहे. आदत वासरू असल्यामुळं अं, म्हणजे कसं आपण म्हणतो त्याला सांभाळून अं, आपण काढत असतो. तुमचं नियोजन किती दिवसानं असतं साधारण?
आदत अ, खोंड जास्त दिवस टिकावा म्हणून सहा पाच सहा दिवसातनं पळायला पाहिजे, पण जास्त करून तीन तीन फेर असल्यामुळे जरा थोडासा गॅप दिलेला चांगला असते.
हम्म. हम्म, हम्म. बरं.
आता बैल बघा अकरा तारखेला पळाला, अकरा तारखेपासून आज पळाला, म्हणजे आठ नऊ दिवसाचा गॅप आम्ही दिलाय.
हम्म, हम्म. बरं. आता
एखादं मैदान टाच असलं चांगलं तर तिथं फार थोडंफार हे होते, पण गॅप दिलेला चांगला असते.
तुमच्या दावणीला म्हणजे असे महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध बैल शंभू असेल काय, सरपंच असेल काय आणि आता एक्का असेल काय, हे तीन बैलांचं नियोजन तर करताय, पण अं, असं होतं का जर एखादा बैल टॉप पळायला लागला तर बाकी बैलांकडे थोडं दुर्लक्ष होतं का? म्हणजे एक जाणायचे त्या लोकांना.
नाही, काय होतं माहिती आहे का, आता आमच्या घरी पा पाच बैल आहेत. एखादा ब चांगल्या बैलावर पळाला जर आप प्रत्येकाला वाटतं की बाबा घरच्या बैलाकडे दुर्लक्ष होत असेल शंभूकडे, त्यातून आम्ही मधनं आम्ही सरपंच बरोबर एक नंबर केले आणि शंभूबरोबर बी केले, म्हणजे आम्ही घरच्या बैलांच्या बरोबर एक्का पळावले.
हम्म, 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 हम्म,
त्यामुळे त्या बैलांचं काय मागं राहायचं विषय, आणि ती बैल राहते तीच
हम्म. बरं, चांगलं आहे.
असा विषय.
तिन्ही बैल एकदम खिलार जातीवंत. आणि आता पायऱ्याचं नियोजन तर आज तुम्ही म्हणताय एक आम्ही करतो आठ आठ दिवसानं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही सांगा की कसं आहे हे सगळं विजय भेटतात कंटिन्यू, एक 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 झालं की एक झालं की एक, ह्यानं काय कशा पद्धतीनं बदल आणलाय तुम्हाला तुमच्या आयुष्यात घेतल्यापासून?
बदल काय बदल, दावणीचा गुणधर्म चांगला आहे मेन माझ्या भावाचा.
हम्म, हम्म, हम्म.
बदल हे आणली वस्तू की बदल हा नवीन होतच राहतो, पण कमी नाही. असं शंभू आणला तो रोज तर मेहनत केसरी झाला, नंतर वन बी एच केचा मानकरी झाला, नंतर न सरपंच आणला त्याच दावणीला, सरपंच भारत केसरी झाला, त्याच्यानंतर ना आता एक्का आणला, एक्का पेडगाव हिंद केसरी झाला आणि आज मा मा माळशिरस हिंद केसरी झाला. दावणीचा गुणधर्मच चांगला असल्यामुळं बदल हे चालूच असतात.
हो ना.
म्हणजे परमेश्वराने आपल्याला काही कमी दिलेलं नाही. आणि मेन जो गुलाल असतो हा गुलाल पावसाळ्यांच्या दिवसात कंटिन्यू मिळणं हीच मोठी भाग्याची गोष्ट आहे.
जाता शेवटचा प्रश्न, एक्का ओपन मैदा मैदानात कधी दिसणार?
ओपन मैदानात दिसणार, पण ते काय होतंय आपल्याला सारखं कंटिन्यू पळायचं म्हणलं की जरा हे होते, आदत का गुलालात राहते, ती बैल ओपनला पळते, त्यामुळे ह्या बैलाचं नियोजन ओपनला करणं जरा मला बरोबर नाही वाटत.
हम्म. हम्म.
काय होतं, तिन्ही बैल ओपनला घालायची न्यायची म्हणजे जरा अडचणीचं आहे. पळायला काय ओपनला बी ते पण आज बकासूरभर पळतोय किंवा घरणिकी राजाभर पळाला
हम्म.
आणि गाडी न बांधता पळतोय बैल. आणि त्या आपल्या घरच्यान बैला म्हणून ओपनला बी तेवढीच गती लागणार, पण आपण तिन्ही बैलांचं नियोजन ओपनला होईना झाले म्हणून आपण एक बैल आदतला आणि एक बैल ह्याच्यात.
हम्म. बरं. मित्रांनो, आत्ता उल्लेख केला वादळचा आणि एक्का पळाला, पण एक्काला बहुमूल्य साथ दिली वादळनं. चला वाईस काय गोष्टी वादळच्या आपण जाणूया. चला मित्रांनो, माझ्यासोबत आहे वादळची पूर्ण टीम. ज्या बैलानं बैलगाड्या शर्यतीत कमी पराभव पाहिलेत आणि गुलाल जादा पाहिलेत. आणि तुम्ही जर नोटीस केलं असेल तर अ, सिमीमध्ये सर्वोत्कृ अ, सर्वोत्कृष्ट परफॉर्मन्स पळणारा बैल म्हणून पाहिलं जातं वादळकडं. तर अ, पूर्ण टीम आहे. कसं झालं पूर्ण विषय हा पूर्ण गुलालाचा आहे, काय सांगाल?
नक्कीच अभिमान वाटतोय आणि आनंदी आहोत सर्व, कारण अ, माळशिरसचा हिंदकेसरी प- मैदान, आज या मैदानात आम्ही सलग तीन वेळा हिंदकेसरी झालो. गेल्या वर्षी एकदा, त्या मागच्या मैदानाला, या म- आता आताच्या मैदानाला सलग तीन वेळा झालो. खूप अ, आनंद होतोय आणि सर्व आनंद आमच्या चे मुलांच्या चेहऱ्यावर दिसतातच. आणि जवळजवळ मागच्या हप्त्यात आणि या हप्त्यात अ, एका हप्त्यामध्ये दोनदा अ, दोन वेळा हिंदकेसरी आणि आता टोटल सप्त हिंदकेसरी वादळ झालं आहे.
बरं, हिंद केसरीपेक्षा म्हणून आपण टोटल त्याचे गुलाल किती झालेत आत्तापर्यंत, म्हणजे जसं पळायला लागलं टोटल गुलाल काय नोंद वगैरे करून ठेवलेलं आहे?
नाही, नोंद अशी नाही, भरपूर गोला झाले. बिंजोरला तर भरपूर असतात. अ, मैदान आमची टोटल आता पस्तीस मै पस्तीस की चौतीस मैदानं झाली, त्याच्यातनं सहा एक सहा मैदान आमची फक्त पराभूत झालो, बाकी सर्व मैदानाला आम्ही फायनलला होतोच.
हम्म, हम्म. तेच म्हटलं मित्रांनो की एक चांगल्या पद्धतीचं परफॉर्मन्स पळवून बैल मन जिंकणारा. आता हे पैरा आदतमध्ये बैल शक्यतो पळत नाही, तर कसं नियोजन?
नाही, नक्कीच बऱ्याच जणांचा कॉल येत होते की आदातमध्ये बैल पाहिजे होता, पण आपण आदातमध्ये पलवत नव्हतो, कारण बैलाला सुट्टीच तेवढी आहे. आज बरे ड्रायव्हर वगैरे सांगतात की महाराष्ट्रातील टॉपमध्ये खालची सुट्टी ज्याला फास्ट असेल तो वादल आहे. आपण नाही सांगत, आता ड्रायव्हर हाकलतात त्यांना स- प्रत्येकाला समजतं आणि प्रत्येक ड्रायव्हर जेव्हा गाडीवर बसतो तेव्हा खालनं हातातच ठेवतो. त्याच्यामुळे काय होतं, आदात अ, पैरा करता वेळी वासरू असल्यामुळं त्याला जर उडी झेपली नाही तर कुठेतरी आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही शक्यतो आदतमध्ये नव्हतो पलत. अ, हा निर्णय घ्यायच्या वेळी पण बरेच जणांचे विचार होते की दोन दिवसात बैल पलवला, पण कसं होतं, त- एक टार्गेट होतं आणि मनात अ, निश्चय बांधला होता की या दोन मैदानात आपण काय पण करू फायनलला राहायचं होतं, कारण बैल आहे अ, आठ दिवसानंतरच आम्ही पलवतो. पहिल्यांदा असं झालं असेल त्याच्या आयुष्यात आणि आमच्या पण आयुष्यामध्ये की बैल एका दिवसाआड पळून दोन्ही ठिकाणी फायनलला राहिला.
हो का? आणि त्याच्या स्म स्मृतिचिन्हही आले साठी आलेत, त्याच्यासाठीच बैल पळत असतो आणि मन जिंकत असतो. आत्ता बैल कोणाकडे आहे?
बैल अ, विजय कबुले शिरवले यांच्याकडे. आणि यांच्या दावणीचं भाग्य म्हणजे ते जेव्हा बैल गेला तेव्हा त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले की आज अ, एक नंबरचा बैल माझ्या दावणीला आला. आणि ग- गावातली बरीच लोकं किंवा बरेच जणांचे त्यांना फोन आले तेव्हा त्यांच्या अ, डोळ्यात आनंद अश्रू आले की आ, मी तुमचे उपकार आयुष्यभर भेटणार नाही, कारण मला माहिती पण नव्हतं का बैल इकडे येईल, त्यांच्याकडे येईल, आणि आमचा कुठेतरी विश्वास होता त्याच्यावर, म्हणून आज बैल त्यांच्याकडे पाठवला. आज सलग अ, दोन मैदानात म्हणजे तीन मैदानामध्ये दोन वेळा हिंदकेसरी आणि काल पेटगावच्या मैदानात दोन नंबरचा मानकरी झालो. आणि याचं श्रेय आम्ही विजयला पण देतोय, त्याचं पण मेहनत आहे आणि त्यांनी जो जीव लावला आहे त्या जीवाला कुठेतरी तो सार्थ ठरला आहे. आणि आम्ही जो काही निर्णय घेतला असेल की त्याच्यावर विश्वास ठेवायचा आणि तो विश्वास शक्य सार्थ ठरवला आहे.
बर, गजा आहे, त्याच्यानंतर आता हा अजून एक हा बैल, दोन नियोजन चांगल्या बैलांचं. कधी पळवणार एकत्र बैल हे?
हे आता कसं आता ब- बैलाला जरा नाकाला हे झालेलं आहे ना माणसाने, त्याच्यामुळे आता बैल दहा बारा दिवस रेस्टवर ठेवणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग काय नाही, परत बैल चांगला झाला की पळू गाडी. ते काय दोन्ही बैल आमची घरचीच आहेत.
ठीक आहे. हो, घरचे. ठीक आहे, यांची मुलाखत घेतली. आता आता हे टीम मेंबर आहेत, बघू शकता भरपूर वादळीची मोठी टीम आहे. काय सांगाल, यश कुणाला समर्पित करताय हे यश पूर्ण?
अ, उद्या माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, मीत पाटील.
अरे वा. हां.
अ, ते नक्कीच अ, त्याला पण आज खूप आनंद झाला का त्याला वाढदिवसाचा सलग दोन मैदाना गिफ्ट भेटलेला आहे.
इमोशनल झालेला आहे. आणि मला वाटते अं, मुलाचं नाव सांगा.
मीत वैभव पाटील.
मीत.
मीत वैभव पाटील.
वा, मीतला मी म्हणेन तुमच्यापेक्षा वादळानं मोठं एक सरप्राईज गिफ्ट दिलेलं आहे.
गिफ्ट दिलेला, सरप्राईज गिफ्ट होता.
<laughs> तर अ, असंच गिफ्ट देत राहू स्मितला, तुमच्या टीम टीमला, मितला, तसेच सगळी तुमची टीम असेल यांना आनंद देत राहील.
हां.
तर अ, पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. तर अ, काय म्हणताय तुम्ही?
मी आधी आनंद शेठ, वैभव शेठ, आप्पा, सर्वेश पाटील ह्या सगळ्या टीमचा आधी सर्वांचं मनापासून आभार मानतो की मला वाटलं पण नव्हतं की हा बैल माझ्याकडे पाठवतील म्हणून.
हम्म.
त्यांनी मला फोन केला की असा असा विषय आहे म्हणून, आणि मला त्यांचं म्हणजे मला एवढा अभिमान वाटतंय की मी इथून मागं काहीतरी केलं असेल तो आज मला चांगले दिवस बघायला मिळाले आता.
हं. चला मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण बैलाला जास्त त्रास नको द्यायला. आत्ता जे मैदान होतंय, मैदान अ, अ, पार पडलं, जे माळशिरस एकसष्ट फाटा अ, या ठिकाणी, त्या मैदानात विजेते झालेले आहेत एक्का आणि वादळ. त्यांच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. धन्यवाद.